आमची सोनी गाय. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. भाग 2. त्यानंतर सोनी गाय विकून टाकायची असं नक्की ठरलं आणि गिऱ्हाईकाचा जोराने शोध सुरू झाला. पण सोनी गाईचे गुण आसपासच्या 4-5 गावांमध्ये माहीत असल्यामुळे तिला गिऱ्हाईक मिळणं फार कठीण होतं. असे 8-15 दिवस गेले आणि मग एके दिवशी एशा गंभीर चेहरा करून बाबांच्याकडे आला आणि म्हणाला, गाय आज 2 दिवस लई हांबारती. बाबांनी तीच बातमी तितक्याच गंभीरपणे काकांना सांगितली. मग आजी देखील खाजगी स्वरात म्हणाली की रात्री तिनं गायीचं हंबरणं ऐकलं होतं. गाय हंबरते हे सत्य मला पुष्कळ दिवस माहीत होतं. त्यामुळे त्या गोष्टीचं आताच ह्या मोठ्या माणसांना महत्त्व का वाटावं ते मला कळेना. मी प्रांजळपणे आईला माझी शंका विचारली तेव्हा आईने आधी उडवाउडवी केली. पण मी जेव्हा तिचा पिच्छाच पुरवला तेव्हा ती खेकसली, नसत्या मेल्याच्या चौकशा, जा खेळायला जा बाहेर. त्यानंतर सोनीला दाव्याने बांधून घेऊन आणि बाबांच्याकडून 2 रुपये मागून घेऊन एशा कुठेतरी गेला आणि 4 तासांनी परत आला. तेव्हापासून सोनीला विकायच्या गोष्टी एकदम बंद झाल्या. आजी शिल्लक राहिलेलं अन्न मुद्दाम सोनी पुढे टाकू लागली आणि एशाला तिच्यापुढे पेंडी टाकायची पुन्हा पुन्हा आठवण करू लागली. बाबा सोनीच्या पाठीवरून ममतेने हात फिरवू लागले आणि कधी विनोद न करणारे काका सुद्धा मला हसत हसत म्हणाले, काय रे, खरवस खाणार तू एकंदरीत, हा? बाबा जोरात म्हणू लागले, तरी मी म्हणत होतो की इतक्यात तिला विकायची नाही म्हणून, यंदा ती वीत देणार असं वाटतच होतं मला. आणि बाबांचं सगळंच कसं बरोबर असतं ह्याचा मला अधिकच अचंबा वाटू लागला. त्यानंतर आम्ही जेव्हा पुन्हा गोंदवल्याला राहायला गेलो तेव्हा सोनीचं पोट पुष्कळच मोठं झालं होतं. आजी तिच्यावरून मधून मधून मीठ मोहऱ्या ओवाळून टाकत असे आणि तिने तिच्या गळ्यात दृष्टीचा दोरा बांधला होता. बाबांनी येशाला तिच्याकरिता खाण्याचं पोतं आणायला सांगितलं आणि रोज तिला घमेलेभर खाणं मिळू लागलं. काका हसण्याचा प्रयत्न करत म्हणाले, दूध देईल तेव्हा खरी. त्यावर बाबा म्हणाले, अरे खात्रीनं दूध देणार ती, ती लहान ह्यावर जाऊ नको, अशी जनावरं सुद्धा चांगलं दूध देतात. आणि मग तिच्या पृष्ठभागाकडे पाहून ती किती दिवसांनी येईल याचा अंदाज करू लागले. आई कौतुकाने म्हणाली, केवढं पोट झालंय मेलीचं, आता खोंड होऊ दे चांगला. काकू म्हणाली, खोंड झालेला चांगला का?
आईच्या अज्ञानाला सगळे हसले. मी देखील हसलो. तेव्हा ती फणकाऱ्याने म्हणाली, मला नाही बे ह्यातली काही माहिती, मी आपली शहरात वाढलेली. काका तिला समजावून सांगण्याच्या उद्देशानं म्हणाले, अगं खोंड झाला म्हणजे गाडीला नांगराला चालतो. काकू म्हणाली, पण पाडी झाली म्हणजे ती दूध नाही का देत? ह्यावर काकांना काही उत्तर देता येईना. ते म्हणाले, तुला काही समजत नाही. आणि आम्ही सगळे पुन्हा हसलो. काकू फणकाऱ्याने निघून गेली. सोनीला पाडा होणार ह्याबद्दल मला अर्थात मुळीच शंका वाटत नव्हती. त्याचं नाव काय ठेवायचं ते मी आणि येशा आम्ही दोघांनी खूप विचारविनिमय करून ठरवलं सुद्धा. आणि मी स्वतःच खोंड होऊन अंगणात उंडारलो. आजीची वाळवणं उडवली, कुंपणावरून उडी मारण्याच्या प्रयत्नात पाय मुरगळून घेतला आणि गवताच्या दोन काड्या सुद्धा चाळून खाल्ल्या. शेवटी आई बसलेली असताना तिच्या डोक्याशी टक्कर देण्याचा जेव्हा मी प्रयत्न केला तेव्हा मला भरपूर मार मिळाला आणि खोंड होणं तितकंसं सुखकारक नाही हे माझ्या ध्यानात आलं. त्यानंतर मात्र मी खरवस किती खायचा ह्याचा हिशोब करू लागलो आणि माझ्या अपेक्षा कधी विनवणीच्या स्वरूपात कधी धमकीच्या स्वरूपात बाबांच्या समोर आजीला सांगू लागलो. हेतू हा की बाबांच्याही कानावरून त्या गेलेल्या असाव्यात, म्हणजे अखेर हट्ट करताना बाजू बळकट होईल. आता आईचा पक्ष वरचढ होता, त्यामुळे ती आजीच्या देखत बाबांना विचारायची, एवढी चरबीभर तरी दूध देईल नाही का हो सोनी? बाबा शिंक्यातलं रताळं खात म्हणत, हो हो, खाणं नीट घातलं तर सहज चरबीभर देईल. आजी हसत म्हणायची, बघूया आता. आपली गाय कमी दूध देईल असं म्हणून अपशकून करायला तिचं मन घेत नसे आणि सोनीनं जास्त दूध दिलं तर ते तिला हवंच होतं, कारण मग चार घरी तिला ताक देता आलं असतं. चार बायांनी तिला आजी आजी म्हणून चार वेळा हाक मारली असती. आई मग आणखीनच जोरात म्हणायची, मारकुटी जनावरं म्हणे जास्त दूध देतात, खरं का? मग काकू रागारागाने म्हणायची, मेलीचे गुणच वाईट, इकडे उधळलं तसं तिकडे उधळील, आचळाला हात घालू दिला तरी पुरे. बाबा गाणं गुणगुणत गुणगुणत रताळं घेऊन बाहेर जायचे. मीही त्यांच्या मागोमाग बाहेर जात असे आणि बाहेर जाताना सगळ्या बायकांकडे एकदा तुच्छतेने बघायला विसरत नसे.
अखेर सोनी एकदाची व्यायली, पण ती व्यायली ती शनिवारी. त्यामुळे आजी पुटपुटू लागली, शनिवारच कुठं गावला मेलीला, उद्या चांगला रविवार होता तर. आता तिला घरात ठेवायचं तर वाईटच. बरं विकायची तरी कशी? काही झालं तरी घरची पाडी. आता निदान भटाला बोलावून शांती तरी करायला हवी. शिवाय सोनीला झाली होती पाडी, त्यामुळे माझी दारुण निराशा झाली. काकू काहीशा आनंदाने म्हणाली, पाडीच झाली ना अखेर. बाबा नेहमीच्या आशावादाने म्हणाले, अरे पहिली पाडीच झालेली बरी, म्हणजे पुढची दुधाची व्यवस्था होते. आणि त्यांनी सोनीच्या कासेला हात घालून पाहिला. सोनी आपल्या वासराला चाटत होती आणि तिच्या पुढे ठेवलेलं पातेलभर खिचडी फस्त करत होती. हंबरून अधिक मागत होती. आजी आपले विशेष ज्ञानाच्या अभिमानाने सोनीला काय काय घालायचं आणि तिचं कसं कसं करायचं ते सांगत होती आणि येशाला तर क्षणाचीही उसंत नव्हती. बालड्या घमेली घेऊन तो सारखा धावतच होता. तेवढ्यात आजीनं सुनांना म्हटलं, दुधाला चरवी तेवढी घासून ठेवा ग. तेव्हा आई लगबगीने पुढे झाली आणि तिने मोठी चरवी अगदी लखलखीत घासून ओटीवर आणून ठेवली. काका चरवी घेऊन गोठ्यात गेले तेव्हा बाबा लगबगीने त्यांच्या मागोमाग जाऊन म्हणाले, गोठ्यात दूध काढू नका बुवा, सगळं कोंडलेलं असतं. चांगली अंगणात मोकळ्यावर आणून तिचं दूध काढा, म्हणजे त्या जनावराला सुद्धा बरं वाटतं. आजी म्हणाली, उघड्यावर दूध काढू नका रे, गाईला दृष्ट लागेल. आणि मग आपल्या माहेरच्या एका गाईचं चरवीभर दूध असंच एकदा बाहेर काढल्यावर तिच्या आचळातून नासकं रक्त कसं यायला लागलं ते तिनं रसभरीतपणे सांगितलं. पण बाबा म्हणाले, काही दृष्ट पडायची नाही, आणा त्या गाईला बाहेर. त्यामुळे माझा बाबांच्या विषयीचा आदर अधिकच वाढला. आजीने सुद्धा आदराने बाबांच्याकडे पाहिलं. आपलं कोणी ऐकत नाही असं पाहून आजी स्वयंपाकघरात गेली आणि मग तिथं न राहवल्यामुळे पुन्हा बाहेर आली. काकांनी गाईला आणून अंगणात बांधलं. त्यांच्या मागोमाग येशा वासराला घेऊन आला. सोनी मागे वळून हंबरत होती. आपल्याला वासरू झालं ह्याचा तिला अभिमान वाटत होता आणि येशाने वासराला हात लावल्यामुळं काळजी वाटत होती. येशानं तिच्या पुढं वासरू ठेवलं तेव्हा ती त्याला चाटून साफ करू लागली. मग येशानं खाण्याचं घमेलं आणलं आणि सोनी पुढं ठेवलं. सोनी अधाशीपणे खाणं खायला जुडली. मग बाबांनी वासरू सोडायला सांगितलं. वासरू बावळटासारखं इकडं तिकडं बघायला लागलं, आचूळ शोधायला लागलं. मला हसूच आलं.
पण प्रसंगाचं गांभीर्य ओळखून मी गप्प राहिलो. येशा पुन्हा उत्साहाने पुढे झाला आणि त्यानं सोनीचा आचूळ वासराच्या तोंडात देण्याचा प्रयत्न केला. येशाचा हात आचळाला लागताच सोनी दोन हात हवेत उडाली आणि तिने लाथा झटकल्या. एक येशाच्या हातावर बसली आणि दुसरी वासराच्या तोंडावर. पडवीतून अंगणात उतरलेल्या आई आणि काकू चटकन पुन्हा पडवीत गेल्या. मी सुद्धा दोन पावलं मागं सरकलो. काका हातात चरवी घेऊन दूध काढायला पुढं सरकत होते ते जागच्या जागी थांबले आणि मग माझ्याकडे चिडून पाहत म्हणाले, तू घरात हो बरं, ती गाय आहे आधीच बुजरी आणि त्यात तुमची तिच्या तोंडासमोर गर्दी कशाला? मी आज्ञाधारकपणे दोन पावलं मागे सरकलो आणि मग पुन्हा तितकाच पुढे सरकलो. काका चरवी घेऊन पुढं सरसावू लागले तशी काकू म्हणाली, तुम्ही नका दूध काढू, द्वाड गाय आहे ती, येशा काढील दूध. येशाला तेच हवं होतं. तो चटकन पुढे सरत म्हणाला, द्या काका चरवी, मी काढतो दूध. थांब रे, तू वासरू धर, मग मी दूध काढतो, काका म्हणाले. काकू म्हणाली, कधी मेलं ते ऐकायचं नाही, तरी परवाच गाईनं मारलं होतं म्हणून ठीक आहे. आता तुम्ही गप्प राहाल का जरा? काका कपाळावर आठ्या चढवत म्हणाले. मी आपली घरातच जाते कशी? असं फुणफुणत काकू घरात गेली. मग तिने आपल्या मुलाला घरात बोलावून घेतलं आणि त्याला रागाने थोपटून थोपटून ती निजवू लागली. त्यामुळे आपणही आपल्या मुलावर रागवावं असं आईला वाटू लागलं आणि मला ती म्हणाली, तू पुढं पुढं कशाला रे धावतो आहेस, माझ्याजवळ येऊन बस बरं. मी अर्थातच आईचं ऐकलं नाही. एवढ्या वेळात वासरू पुन्हा लुचण्याचा प्रयत्न करू लागलं होतं आणि सोनीच्या मधून मधून उचलल्या जाणाऱ्या लाथेची त्याला भीती वाटेनाशी झाली होती. बाबा म्हणाले, पाणावली असेल ती आता, नाही लात झाडायची. काका म्हणाले, इतक्यात कशी पाणावेल ती, थोडा वेळ नको का जायला? बाबा चरवी घेण्याकरिता हात पुढे करत म्हणाले, आण इकडं, मी दाखवतो पाणावली आहे की नाही ते. बाबांना सगळ्याच गोष्टींची घाई असायची. मग काका पुढे झाले. त्यांनी हळूच आचळांना हात लावला. येशाने वासराला मागे ओढलं. सोनी चपापल्यासारखी अंग आखडून उभी राहिली आणि काकांनी आचूळ ओढताच ती पुन्हा दोन हात उडाली आणि तिनं लाथांचा भडीमार सुरू केला. चरवीला केवढा तरी मोठा पोचा आला आणि ती दूर जाऊन पडली. काकांच्या दंडावर लाथ बसली. आपला दंड घट्ट धरून ते उठले आणि पडवीत जाऊन उभे राहिले. आपला हात चोळत ते म्हणाले, अवलक्षणीच आहे ती गाय.
काकू बाहेर येऊन म्हणाली, लागलं ना अखेर, तरी मी सांगितलं होतं. पण काकांचा नूर पाहून तिचं वक्तव्य थांबलं आणि ती पुन्हा घरात गेली. मग बाबांनी उत्साहाने चरवी उचलली आणि ते दूध काढायला पुढं सरसावले. रागाने ते म्हणाले, पाहतो हा तू कशी दूध देत नाहीस ते. इतके दिवस माझ्या पदरचं खाल्लंस, त्याची काहीतरी चाड बाळग. काका म्हणाले, जपून हा. आई मला ओरडली, तू रे कशाला पुढे सरतो आहेस आणखी? बाबांनी आचळाला हात घातला आणि पुन्हा सोनीने सडासडा लाथा झाडल्या. बाबांनी पुन्हा हात घातला आणि पुन्हा सोनी हवेत उडाली. तेव्हा एशा म्हणाला, अशी दूध द्यायची नाही ती, तिला बांधून घालायला हवी. बाबांनी पहिल्याने ही इनह्युमन कल्पना मान्य केली नाही, पण सोनीच्या लाथा थांबेनात. तेव्हा आपल्यालाच ही कल्पना पहिल्याने सुचली अशा थाटात ते म्हणाले, घाल रे बांधून हिला, फारच मस्ती आली हिला. मग एशाने उत्साहाने गायीचे पाय बांधले आणि पडवीच्या कडेला लाकूड बांधून त्यानं तिला डांबून टाकलं. बाबांच्या हातातील चरबी घेऊन तो दूध काढायला बसला. आता सोनीला लाथा उडवता येत नव्हत्या, पण तिला पान्हा चोरता येत होता. एशाने आचूळ जोर जोरात ओढलं, पण त्यातून दूध म्हणून पडेना. एशा उठून म्हणाला, डांबीस गाय हाय ती, पान्हत नाही अजिबात. त्यानंतर गायीनं पानवावं म्हणून अनेक उपाय करण्यात आले. तिची पुन्हा एकदा दृष्ट काढण्यात आली. तिच्या पुढं खाण्याचं आणखी एक घमेलं ठेवण्यात आलं. ते मात्र तिनं ताबडतोब खाऊन टाकलं आणि हंबरून ती आणखी मागू लागली. बाबांनी पुढं होऊन तिची मान खाजवली तेव्हा तिने सुखावून ती खूप वर केली आणि मग बाबांचा खाजवणारा हात आपल्या खरखरीत जिभेने चाटला. वासरू सोडलं तेव्हा तिने त्याला लुचू दिलं, पण तिच्या कासेला हात घातला की दुधाचा थेंब काही तिच्यातून बाहेर पडत नव्हता. सारे उपाय थकले तेव्हा मात्र बाबांनी हातात काठी घेतली. काका म्हणाले, नको रे मारुतीला, आजच व्यायली आहे ती. आजी म्हणाली, चांगली घरची पाडी पहिल्यांदाच व्यायली आहे, तिला काठी लावू नको. आज नाही दिलं दूध तर उद्या देईल. पण बाबांनी संतापून काठीची एक हुपट तिच्या पाठीत घातलीच. त्या सरशी सोनी वाकली आणि काय आश्चर्य, इतका वेळ न पाणावणारी सोनी एकदम पाणावली. दुधाच्या धारा भांड्यात पडल्याचा आवाज आला. मी पुढे सरकलो. बाबांच्या विषयी मला अधिकच आदर वाटू लागला. पण थोड्याच वेळात एशा म्हणाला, संपलं दूध. चरवीत भांडभर दूध असेल नसेल. बाबांनी काकांकडे पाहिलं आणि काकांनी बाबांकडे पाहिलं. एशा चरबी आजीपुढे ठेवत चेष्टेच्या स्वरात म्हणाला, आजी दूध.
आजीनं दूध किती आहे हे पाहण्याकरता चरवीत बोट घातलं, पण दूध बोटाला लागेना. अखेर सगळाच हात तिनं चरवीत घातला. तेव्हा कुठं तळाचं दूध हाताला लागलं. ती ओरडली, मेल्यांनो, हे गाईचं दूध की मांजरीचं? इकडे माझी खरवसाची स्वप्न नासत होती आणि तिकडं सोनी गाय हंबरून आणखी खाणं मागत होती. धन्यवाद.